नमस्कार मंडळी, मराठी मालिकांमधून प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री मयुरी देशमुख तिच्या निरागस सौंदर्यामुळे चाहत्यांच्या मनात घर करून आहे. खुलता कळी खुलेना या मालिकेमुळे तिला प्रसिद्धी मिळाली. सध्या ती मन धागा धागा जोडते नवा मालिकेत दिसत आहे. मयुरीनं नुकताच तिचा वाढदिवस साजरा केला. यानिमित्त कलाकार आणि चाहत्यांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दरम्यान एका दिग्दर्शकाने तिच्यासाठी केलेली बर्थडे पोस्ट व्हायरल होत आहे. अनेक नाटकांचं लेखन करणारा नीरज शिरवाईकरने मयुरी देशमुखच्या वाढदिवसानिमित्त पोस्ट शेअर केली. तिच्यासोबतचा फोटो शेअर करत तो लिहितो, फार काही नाही, मरेपर्यंत तुझ्यावर प्रेम करत राहीन. आहे तशीच राहा, मजा कर आणि असेच अनेक सूर्यास्त एकत्र बघू. वाढदिवसाच्या शुभेच्छा. थोडा उशीरच झाला पण आता ही पोस्ट करतोय. यासोबत त्याने हार्ट इमोजीही शेअर केला. नीरजच्या या पोस्टवर मयुरी कमेंट करत लिहिते, पोस्ट करायला उशीर झाला असला तरी मी याचा आनंद कायम साजरा करेन. नीरज हा थिएटरमधील लोकप्रिय लेखक आहे. त्याने परफेक्ट मर्डर्स, आमने सामने, सॅड सरप्राईज असे अनेक नाटकांचं लेखन केलं. नीरजचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. मयुरी आणि नीरज एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. मयुरीने डिअर आजो हे नाटक स्वतः लिहिलं होतं. मयुरी देशमुख सध्या मालिकांमध्ये काम करत आहे.
2020 साली तिच्या पतीने नैराश्यातून आत्महत्या केली. यामुळे तिला मोठा धक्का बसला. नंतर ती इमली मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस आली.